नमस्कार, मी डॉक्टर शेखर हरिचंद तावरे. रोज एक आयुर्वेदिक व्हिडिओ जो दैनंदिन जीवनामध्ये निरोगी राहण्यासाठी आणि आयुर्वेद समजून घेण्यासाठी उपयोगी येऊ शकतो तो टाकण्याचा आपला आपल्या चॅनलवरती प्रयत्न, म्हणून आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओला सुरू करूयात. कालच्या व्हिडिओमध्ये आपण निद्रा आणि आरोग्य याविषयी ऐकलं होतं की आयुर्वेदशास्त्रामध्ये निद्रेस कसं महत्त्व दिलेलं आहे. शरीरातील तीन उपस्तंभांपैकी निद्रेस एक उपस्तंभ मांडलेला आहे आणि अलीकडच्या जगामध्ये वाढलेला तणाव, कामाचे वाढलेले तास यामुळेच IT sector असो, MIDCs असो किंवा युवकांमध्ये असो, वाढलेला डिजिटल स्क्रीन्सचा वापर यामुळे निद्रा नाश ही मोठी समस्या आहे आणि त्यावरतीच उपाय काय सांगितलेले आहेत हे आपण पाहणार आहोत. आयुर्वेदशास्त्रामध्ये सामान्य चिकित्सा आणि विशेष चिकित्सा अशा दोन प्रकारे निद्रानाशाची चिकित्सा सांगितलेली आहे. विशेष चिकित्सा ही व्यक्तीला पाहून, व्यक्तीचं परीक्षण करून आणि त्याचा मुख्य निद्रानाशाचा हेतू काय आहे हे पाहून केली जाते. तर आज फक्त आपण सामान्य चिकित्सा बघणार आहोत. सामान्य चिकित्सा सूत्रामध्ये सर्वात प्रथम जे कर्म सांगितलेलं आहे निद्रानाशाच्या चिकित्सेचं ते म्हणजे स्नेहन. शरीरामध्ये स्नेह देणे. स्नेह वर्गातील द्रव्य म्हणजे तेल, तूप, विविध औषधीसिद्ध तेलांचा किंवा तुपांचा वापर करणं हे निद्रा वाढवू शकतं. मग ते पान म्हणजे पिण्यासाठी असो किंवा सर्व शरीरामध्ये स्नेहाभ्यंग करणं म्हणजे तेलाची मालिश करणं असो, ही आपली निद्रा वाढवू शकतं. त्याचबरोबर शिरोअभ्यंग म्हणजे डोक्याला तेलाची मालिश करणं ही निद्रा वाढवू शकतं. त्याचबरोबर कपाळाच्या भागी तेलाची धारा सोडणं, त्याला शिरोधारा म्हटलं जातं, हेही निद्रा वाढवू शकतं. ह्या तिन्ही गोष्टी सायंटिफिकली प्रूव्हन आहेत की आपली झोप वाढवू शकतात आणि निद्रानाशाची समस्या दूर करू शकतात. त्याचबरोबर पायाला स्नेहाचा अभ्यंग करणं किंवा पायाला तेल लावणं झोपण्यापूर्वी ही गोष्टसुद्धा तुम्हाला झोप लागण्यासाठी चांगल्या प्रकारे मदत करू शकते. स्नेहन झाल्यानंतर स्वेदन म्हणजेच स्टीम देणं. स्नेहनानंतर आयुर्वेदशास्त्रामध्ये जे स्वेदन कर्म केलं जातं तेही तुम्हाला झोप चांगल्या प्रकारे लागण्यासाठी कामी येऊ शकतं किंवा झोप वाढवण्यासाठी तुम्हाला मदत करू शकतं. त्याचबरोबर द्रव्यांमध्ये सांगायचं गेलं तर मधुर द्रव्य यांचा झोप वाढवण्यासाठी वापर करावा असं आयुर्वेदशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. दूध हे एक कॉमन द्रव्य आहे जे तुमची झोप वाढवण्यासाठी किंवा स्लीप सायकल चांगली करण्यासाठी उपयोगी येऊ शकतं. त्यामुळे झोपण्यापूर्वी तुम्ही दूध घेऊ शकता. एक आयुर्वेदिक द्रव्य जे तुम्हाला सांगू शकतो आणि जे कॉमनली यूज केलं जातं ते म्हणजे अश्वगंधा. हे स्ट्रेस रिलीफ करणारं म्हणजे ताणतणाव कमी करणारं आणि झोप वाढवणारं द्रव्य आहे. तरी त्याचाही वापर आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये करू शकता आणि आपली निद्रा प्राकृत करण्यासाठी आणि चांगल्या प्रकारे झोप वाढवण्यासाठी करू शकता. तरी या आयुर्वेदिक द्रव्यांचा वापर करूयात आणि कर्मांचा वापर करूयात आणि आपली झोप सुधारूयात. धन्यवाद.